तुझ विन संसारी अनाथ आंबे वारे करुणा विस्तारी वारी वारी तो वारी आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव जय महिषासुरवदनी. रामकृष्ण हरी मंडळी, चला तर आमची आजची माळ आहे आणि पाचवी माळ घातलेली आहे गटाला. या पा मस्त देवीला गजरा घातला, पूजा वगैरे झाली, आरती धूप दीप झाला. आणि या पा आमचे आज पाच पाचव्या माळाचे घट किती मस्त उगवलेले आहेत. आणि आजचा रंग हिरवा आहे म्हणून या पा मी पण हिरवी साडी आज अंगावर घातलेली आहे. तर चला तर आता पाचव्या चौथ्या पाचवी माळ घालून झालेली, देवपूजा वगैरे झालेली. आता फराळामध्ये आपण वेगळा असा मस्तपैकी उपवासाचा पदार्थ बनवणार आहोत. मंडळी, घटाला माळ घालून झाली, धूप दीप आरती झाली. तर मला आता फराळामध्ये रोज रोज साबुदाणा भगर खाऊन बी कंटाळा येतो काय काय. तर चला मला आज वेगळं काहीतरी बनवू. तर हे काकडे आहे, शेतातले काकडे हे गावरान पद्धतीचे. आता कुठले काकडे म्हणता माहीत नाही, पण शेतातले आणलेले ताजी तोडून. तर चला आज हे जर मस्त आपण थालपीठं बनवणार आहेत उपवासाचे. तर पाहायचा कलर एक असा वेगळाच आहे आणि खूप मोठे आहे. पाहत आता मध्ये निबर आहे का कवळे बघू, कट करू. तर पहा असे म्हणजे निबर नाही काय नाही, मस्त आहे कवळे. तर एवढे सगळ्याचे थालपीठ करायला आम्हाला जास्त होतात, कारण दोघाचाच उपवास आहे. तर आता हे दोन भाग केले, तर यातला एक अर्धाच भाग मी घेणार आहे थालपीठ करण्यासाठी. आता अर्धा भाग धुवून घेतलेला आहे चांगली वरची बाजू. आता अर्ध्या भागाचं नंतर काहीतरी बनवू. चला आता याची काय करायचं, अगोदर वरची साल काढणार आहे. पहा याची साल पण एकदम कवळी आहे, अशी बिलकुल क निबर नाही काय नाही. तर पहा अशी चांगली मोठी दिसते काकडी, पण कवळी आहे, निबर नाही काय नाही. तर मी साल काढलेलं, पण मला एकदम कवळी साल वाटली म्हणून मी आता ही साल काढणार नाही. तर ही अशीच मी खिसून घेणार आहे या खिसणीनं. पहा मी काय केलेलं आहे, काकडी अशी मोठे मोठे तुकडे केले आणि याच्यातलं बी काढलेलं बाजूला. आता बी काय करणार आहे मी, आपल्या चुलीतली राखत किंवा मातीत मिक्स करून उन्हाला घालायचे आणि नंतर हे आपल्याला शेतामध्ये लावायला उपयोगी येते. तर पाहता मी थोडंच फार साल्ट काढलं होतं, पुन्हा काढलं नाही, कारण कवळी काकडी म्हणून काढलं नाही त्याचं साल. त्याला काकडी मोठी होती पण कवळी होती, निबर नव्हती. आणि आता पहा आमच्या इकडे एकसारखा पाऊस चालला तर थोडा माशाचा पण प्रॉब्लेम आहे, थोडा माशा पण ताप देतात. तर पहा मी आता हे असे हे असे एवढे तुकडे खिसण्याच्या काय सहाय्याने खिसणार आहे. आणि नाही का कुठली काकडी असो, कद्दू असो, काही असो, अगोदर आपण काय करतो थोडासा याच्यातला तुकडा असा खाऊन बघायचा आणि जर कडू असेल तर बिलकुल खायची नाही, कारण कडू जर आपण काय करतो कट करतो आणि चव कडू आहे का कसे न बघता खाल्ली ना तर त्याचा ते कडूपणा विष पोटात जातं आणि आपल्या जीवाला धोका असतो. त्यामुळे कधी बी नाही का असं कट केली ना तर थोडासा तुकडा मी खाऊन पाहिला तर बिलकुल कडी कडू नाही. आणि मग आता नंतर मग मी खिसायला घेतलेलं आहे. तर कधी बी आपण काकडी असो कद्दू असो थोडासा चाखून बघायचा आणि नंतरच आपण भाजीमध्ये खाण्यामध्ये वापर करायचा. तर चला तर आता मी हे खिसून घेणार आहे. तर पहा माती काकडीमध्ये पाणी भरपूर असते, तर ह्या पहा अंगचंच पाणी खिसता खिसताच एकदम पाणी व्हायले हे पहा. तर हे पहा अशा पद्धतीनं मी पूर्ण काकडी खिसणार आहे. पहा मंडळी आता आपण हे काकडीचा खिस खिसलेले आहे आणि इकडं पहा त्याचे साल्ट थोडं खिसून पाठीमागं राहिलेले काढलेले. तर पहा आता काकडीचा आता हे अर्धाच भाग घेतलेला आहे, मी अर्धा ठेवलेला आहे. तर काकडीचा कुठलाच भाग आपला वाया जात नाही. तर पहा आता खिस आपल्याला थाल धपाट्याला काम येते, थालपिठाला, आणि हे बी पण उन्हात वाळून आपल्याला नंतर शेतामध्ये काम येते. आणि नंतर जे आपण हे काढलं ना तर हे पण मी फेकून नाही देणार, हे आणि हे काकडीचं पिळून पाणी घेणार आहे पूर्ण याच्यामध्ये. तर याची आपण मस्त अशी हिरवी मिरचीची झणझणीत उपवासा फराळासोबत धपाट्यासोबत थालपिठासोबत खायला आमटी बनवणार आहे हे. तर आता मी काय करणार आहे अगोदर बघा सालाचा उपयोग, बियाचा उपयोग आणि मधल्या गाभ्याचा पण उपयोग होते. काकडीचा कुठलाच भाग वाया जात नाही. तर मी काय करणार आहे आता हे जे आहे ना तर ह्या पाय असं कारण काकडीमध्ये ह्या पा भरपूर पाणी असतं आमचं, तर मी असं पिळून घेणार आहे हे. हा किती पाणी निघाले काकडीमध्ये हे पहा, एक चांगलं दोन वाट्या पाणी निघाले आणि हे पण निघाले. तर आता हे काय करणार, काकडी अगोदर धुवून घेतलेली होती पूर्ण वरून, त्यामुळे आता हे मिक्स करायला हरकत नाही. तर आपण पूर्ण एकत्र करून आता हे मिक्सरमधून मी बारीक करून घेणार आहे, पण हे नंतर करणार आहे, हे बाजूला ठेवून देऊ. आणि आता हे जे खिस पिळून घेतलं ना तर याची आपण थालपिठाला काय काय लागतंय ते बघू. तर पहा हे, कारण मी जितकं लागतंय तितकंच घेतलेलं हे, आणि एकदम पण अशी करकर पिळेल नाही, थोडंसं पाणी आहे, जास्त पण पिळं नाही. पहा पाणी आहे म्हणजे एकदम असं कोरडं पण नाही केलेलं आणि जास्त पाणी पण नाही ठेवलेलं. यामध्ये आपण भगरीचं ते पीठ मिक्स करणार, मोजून मापून नाही काही नाही, जितकं बसल नाही ह्या काकडीच्या खिसामध्ये तितकं घालणार आहे. तर मी चांगले मोठे चमचे तीन चार घालणार आहे.
पोहे खायचा मोठा चमचा चार घातले आणि जर पुन्हा नंतर बसलं तर पुन्हा आणखीन घालणार आहे. हे मी साबुदाण्याचं पण पीठ केलेले भाजून, तर ही एक चमचा आणि हे दोन चमचे घेतलेले आणि लागलं तर नंतर मी घालणार आहे. काय केलेलं मी नऊ दहा मिरच्या घेतलेल्या आहे, थोडंसं जिरं घेतलेलं, जिरं उपवासाला चालतं, तुम्हाला आवडत नसेल तर स्किप करायचं. तर मिरच्या मी भरपूर घेतलेले, कारण काकडी कशी गुळमट असते गुळचट, त्यामुळं त्याला आपलं तिखट थोडं जास्त लागतं. तुम्हाला मिरचीच्या ऐवजी लाल तिखट पण जमतं. चला आता मिक्सरमधून बारीक करू. तर पहा झालं. तर आता ह्याच्यात मिक्स करणार आहे. बारीक मिरचीचा ठेचा पण मिक्स केलेला आहे आणि आता हे चवीनुसार मीठ घालणार आहे, शेंदेलोण मीठ आहे. मिक्स करून गोळा करू, लागलं तर पीठ घालू आणि नाही लागलं तर मस्त गोळा होईल, म्हणजे लागलं तरच पीठ घालायचं याच्यामध्ये. पाही मस्त मिक्स केलेले. तर आता हे काय करायचं आपल्याला एक दहा ते पंधरा मिनटं भिजत ठेवायचं, कारण याच्या साबुदाणा आणि भगर आहे ना तर पीठ फुगतं, पुन्हा घट्टपणा येतो. तर चला तोपर्यंत आपण याची साल जी आहे ना काकडीचे जे आमटे बनवेपर्यंत हे मस्त दहा पंधरा मिनटं ठेवू, म्हणजे मस्त भिजत आहे पिठातलं. तर आपण काय करणार आता हे जे आहे ना पूर्ण साल काकडीचं पाणी, तर हे पूर्ण मिक्सरमधून आपल्याला बारीक करायचे. मी स नऊ दहा मिरच्या घेतलेल्या, धुवून घेतलेल्या, यामध्ये बारीक करणार आहे. तर पहा, आणि यामध्येच मी काय करणार आहे, एक मुठभर शेंगदाणे घालणार आहे. मी भाजून घेतलेले नाही, कच्चे शेंगदाण्याचा वापर करणार आहे. पहा अशी पेस्ट झालेली. आपण फोडणी करताना तुम्ही ह्याला जसं पाहिजे तसं पातळ करू शकता. हे पहा मस्त. चला तर आता याला लगेच फोडणी करायची आपल्याला. आमटीला फोडणी करायची, त्यासाठी आपण ही स्टीलची कढई ठेवलेली आहे गॅसवर. पावसाचं वातावरण असल्यामुळे मी गॅसवर बनवणार आहे. गरम होईपर्यंत तोपर्यंत आपण याच्यामध्ये चवीनुसार शेंदेलोण मीठ घालणार आहे. तर तुम्ही याच्या शेंगदाणे भिजू घालून भिजलेले शेंगदाणे पण टाकू शकता. तर चला इकडे तेल गरम झाले, मी थोडीशी जिरं घालणार आहे तेलात. तर छान जिरं पण फुलली आणि वाळ्या मिरच्या एक दोन तीन घालणार आहे. पहा मस्त फोडणी झालेली. पहा मस्त झाली आपल्या काकडीच्या सालीपासून बनवलेली आमटी, एकदम चवदार खमंग अशी झालेली.
पहा आपण घट्ट पातळ आपल्या आवडीनुसार करायची. हे पहा एकदम भारी झालेली. असं आवडीनुसार तुम्ही अशी फोडणी फोडणी देऊन आपल्या आमटीसारख्याला शिजू पण शकता, पण मी नाही शिजवलेली, मी अशी कच्चीच ठेवलेली, फक्त फोडणी टाकून. पहा मस्त झालेली. पहा मंडळी आभाळ किती भरलेले आणि हे पहा आता कसं तरी पहाटे पाऊस उघडला होता, हे पहा पुन्हा सुरू झाला पाऊस. तर चूल शेगडी काहीच बाहेर पेटवत आहे ना, त्यामुळे चला म्हणलं गॅसवरच बनवू आपण मस्त काकडीचे थालीपीठ. आमटी तयार झाली. त्याचा तवा ठेवला, तवा मस्त गरम झालेला आहे. आणि पहा इकडं आता दहा पंधरा मिनिट झालेले, तर इकडं आपल्याला थालपीठाची तयारी. तर मी सुती कपडा घेतलेला आहे मस्तपैकी. तर काय केलं आहे, धुवून घेतलेलं आहे. तर हे असं असं पाणी लावायचं. पहा हे असं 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 आपण धपाटे कसे करतो आपले थालपीठ तशा पद्धतीने करायचं. असं जास्त मोठं नाही काही नाही असं करायचं, पातळ जाड आपल्या आवडीनुसार करायचं. आणि याला काय करायचं, असे छिद्र पाडायचे. असे छिद्रानं काय होतं, ही वरची बाजू शिजून उकडून निघते. तर पहा टाकलं, या पहा मस्त अशी मध्ये छिद्र पाडलेली, मस्त मस्त वाफून निघते. जास्त मोठे केले नाहीत, मी छोटे छोटेच केलेले. अशाच पद्धतीने मी दुसरं पण करणार आहे. कसं भगरीचं पीठ थोडंसं चिकन नसतं ना, म्हणून त्यामुळं थोडंसं लहान लहानच करायचे. आपले गव्हाचे चणा डाळीचे पीठ चिकन असतात, मोठे केले तर ते मोडत नाहीत काही नाही, म्हणून हे काय करायचं थोडंसं बेतानेच करायचे आपल्या असे छिद्र पाडायचे, मस्त उकडून निघते. तर हे झालं तर पहा मस्त झालेले. थोडंसं वाफून निघावं म्हणून याच्यावर झाकण टाकलेले. तर पहा मस्त ह्या पहा एकदम भारी झाले. आणि मंडळी मी नाही का काकडीचे थालपीठं किंवा धपाटे म्हणू शकता, हे तर हे पहिल्यांदाच मी करून पाहिलेले आहेत. तर म्हणलं चला काकडीचा आम्ही हलवा करून खायले पाहिलेलं आहे, खाल्लेला आहे शिरा. तर धपाटे थालपीठ कधी केले नाही, तर मी पहिल्यांदाच करून बघितलं. तर पहा मस्तपैकी असे जमलेत. फक्त छोटे छोटे केले, थोडे मोठे नाहीत केलेले. फक्त खाली तव्याला थोडंसं तेल लावायचं. तर पहा एकदम भारी झालेले आहेत. काय करायचं आता हे थालपीठ भाजलं ना तर काय करायचं, असं कधीच टोपल्यामध्ये किंवा ताटामध्ये असा पेपर नाही टाकायचा आणि त्याच्यावर भाकरी पोळी किंवा असं काय ठेवायचं नाही, कारण हे जे असतं ना हे हे केमिकलचं असतं. आणि आपण जर गरम भाकरी पोळी किंवा थालपीठ जर टाकली ना याच्यावर तर हे केमिकल आपल्या भाकरी चपातीला चिटकतं आणि खाण्यात येतं, हे पोटात जातं, तर हे खूप बेकार असतं. तर त्यामुळं कधीच असं गरम वस्तू अशा पेपरवर टाकायची नाही. तर ह्या पहा मी याच्या अशा ठेवलेले आहेत.
तर चला आता दुसरी थालपिठाची तयारी. पहा मस्त झालं. याला काय करायचं, थोडंसं कडनी तेल सोडायचं, जास्त पण नाही. बाहेर पाऊस जोरात सुरू झालेला आहे, रात्रंदिवस असा पाऊस सुरू आहे. हे काकडीच्या सालाची आमटी तुम्ही भगर आमटी करतो ना तसं भगरीसोबत खाऊ शकता, थालपिठासोबत खाऊ शकता, म्हणजे कशासोबत उपासाच्या कुठल्या पदार्थासोबत ही आमटी प्यायला भारी वाटते अशी मस्त. किंवा आपण भगरीच्या पिठाची इडली करतो ना, त्या इडलीसोबत पण ही आमटी भारी लागते. हा इकडं थालपीठ बरे शिल्लक पडलेले चार पाच चालू आहे. तर चला म्हणलं तोपर्यंत इकडं मालकाला फराळाला वा वाढायची फराळ उपवास फराळ करण्यासाठी. इकडं मी ह्याचा रताळ्याचा शिरा पण केलेला आहे, पण मी तुमच्याशी नाही शेअर केलेला. साबुदाण्याची खिचडी पण केलेली आहे गरम गरम. इकडं पहा काकडीच्या सालाची आमटी मस्त. इकडं आपण भगरीसोबत खायला आपली शेंगदाण्याची आमटी, ते पण आमटी अगोदर शेंगदाण्याची आमटी बनवली आणि नंतर माझ्या अचानक डोक्यात आयडिया आली आली म्हणून मी ही आमटी बनवली. तर ह्या पहा शेंगदाण्याची पण आमटी अगोदर बनवली, तर म्हणलं आता चला हे पण वाढावी. आणि इकडं पहा मस्त काकडीचं थालीपीठ एकदम भारी असं चवदार झालेलं आहे मंडळी. तर कशी वाटली आमची आजची काकडीची रेसिपी तुम्ही पण थोडंफार करून बघा आणि एकदम भारी अशी चव आहे. हिरवी मिरचीच्या ऐवजी तुम्ही लाल तिखट पण याच्यामध्ये वापरू शकता. असा वेगळा पदार्थ करण्यास पण आनंद वाटतो आणि खायला पण मस्त मजा वाटते वेगळं काहीतरी. तर पहा आज मस्त. जर तुम्हाला आमची अशी काकडीची छोटीशी रेसिपी आवडल्यास आम्हाला कमेंट करून सांगा. आणि म्हणजे तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला तर आज घटाची पाचवी माळ आहे, आज उपवासाचा पाचवा दिवस आहे आणि फराळामध्ये पहा रताळ्याचा शिरा. पण आपण रताळे कधी बी उकडून खातो, थालपीठ असं काही पदार्थ खातो. तर चला म्हणलं गावरान तुपातला शिरा बनवलेला आहे. साबुदाण्याची खिचडी, रताळ्याचा शिरा, शेंगदाण्याची आमटी, काकडीच्या सालाची आमटी, पुन्हा चिवडा आहे बटाट्याचा रेडीमेड आणलेला आणि काकडीच्या सालीचं थालपीठ आज मस्त असं एवढं भारी फराळांमध्ये बनवलेलं आहे. तर पहा काकडीचं थालपीठ खाण्यात, स्वतः बनवून खाण्यात आनंदच काय वेगळा आहे. चला तर मग पुन्हा भेटू पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. रामकृष्ण हरी.